नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? चांगलेच असाल. आम्हीही चांगलंच आहो म्हणा. काय रे शंकर, बरोबर आहे ना?
हो.
तर पहा, आम्ही बसलो तर वावरात मस्त जेवण करायले. आम्ही आता सोडून राहिलो डबे. काय अशातच आमच्या समोर आल्या गाई.
गाई.
हे पहा तुम्ही. अरे बापरे, जिकडे तिकडे गाईच गाई.
गाईच गाई.
तर गाय तर तुम्हाला माहीत आहे, धर्मात, आपल्या हिंदू धर्मात आणि शास्त्रात किती महत्त्व आहे.
बोकडे बघा.
कृष्णानं स्वयं जिची सेवा केली ते कशी असेल? म्हणतात ना, गाईच्या पोटात 33 कोटी देव आहेत. अरे देवांगण जर गाईच्या पोटात बसू शकते तर काय गंमत आहे काय. शेती आपली माता, गाय आपली माता, तुळशी आपली माता, आणि जिनं जन्म दिला ते आपली माता, आणि भारत माता, बरोबर? तर भारत आपली माता आहे मित्रो. भारतालाच फक्त मातेची उपमा देऊन गौरव केला. जसं कोणते ऑस्ट्रेलिया, आफ्रिका माता की जय म्हणतात का? नाही, पण भारत माता की जय म्हणतात ना.
ओ गोपाल सेठ,
तर आता हे आमचे मित्र आले. प्रकाशराव या इकडे.
मी काय म्हणतोय, ह्या बोकड्या आपला मारू शकते.
हेडच्या मला बोकड्याची गोष्ट नाही चालू इकडे, गाईची <laughs> गाईची गोष्ट चालू आहे ना.
हा, गाईची.
तर हे आमचे प्रकाश भाऊ आहेत, यांचे वडील हे या गाईची सेवा करत होते.
हा.
आणि आता हेही पाहू शकता तुम्ही, हेही गाईची सेवा करून राहिले. भाऊ, गाईच्या सेवेत किती पुण्य आहे हे खरं म्हणजे हे जे आहेत हे कृष्णाचे पहिल्या जन्मातले सवंगडी असतील, कारण कृष्णाच्या सोबतही ते होतेच ना हो?
हा, होते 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 होते.
हा? गवळी गिवळी होतेच ना, गाई चारणारे, गाई राखणारे, गाईची सेवा करणारे.
हो.
तसेच आपले प्रकाश भाऊ आहेत. प्रकाश भाऊचं हे वैशिष्ट्य आहे की प्रकाश भाऊ आमच्या गावात जे कायळ पाणी आणतात, तर दरवर्षी किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
आमच्या झाले 20 20 20 वर्ष आम्ही कायड वाहिली.
20 वर्षे त्यानं 100 किलोमीटरहून पाणी आणलं, त्या पाण्याचा अभिषेक केला, म्हणजे शंकरजीचा अभिषेक.
आणि
आणि हाही पाहून घ्या तुम्ही, हा गाई चरणे हा काही साधा अभिषेक नाही आहे.
35.
तर अशी आहे भाऊ सेवा जो करते त्याला सेवेचं महत्त्वही कळते आणि न कळत ते परमेश्वराजवळ जमा होते पुण्य त्याचं. माणूस जरी साधा दिसत असेल पण माणसाच्या अंदरची भावना ही वेगळी आहे. कारण गाय शेवटी गाईच्या संगतीत राहणे, काय गाईची सेवा करणे, तिचा रस्ता चुकला तर तिला मारून का होईना आपण रस्त्यावर आणणे आहेत मित्र हो. खूप कष्ट आहे याही कामामध्ये, पण काम एवढं श्रेष्ठ आहे की अरे बापरे, त्याची म्हणजे किंमतच नाही आहे. ते म्हणतात ना, म्हणजे काय म्हणावं आता, म्हणतात ना, गाय अपनी माता है, जन्म जन्म का नाता है, जो दूध उसका पीता है उसका जन्म सिद्ध हो जाता है. तर हे आता मनानं जोडलं, पण बरोबर आहे मित्र, गाईचं दूध हे किती पौष्टिक असते, म्हणजे अमृतासारखं दूध असते. का रे शंकर, बरोबर आहे ना रे?
हो.
तर शंकरच्या घरी गाय आहे. आमच्या गावात एवढ्या गाई आहेत की सोडून द्या, घर एक घर आड प्रत्येक गाय आहेच. म्हणजे तेच खरं आमच्या गावाचं धन आहे. पाहून घ्या तुम्ही. अरे बापरे, जिकडे पायसान तिकडे गायच गाया, गायच गाया, गायच गाया. चला मग मंडळी, आता करतो जेवण आम्ही आणि थोडं कामही चालू आहे. मग आपल्या पुढे काही विषय आला तर देव जशी बुद्धी देतात तसं आम्ही बोलतो, बरोबर? तर चला मग भेटू GOPI KI TOPI या चॅनलमध्ये आपले. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. का रे, बरोबर?
हो.